माथेरानच्या राजकीय वर्तुळात मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीवर अखेर शिक्कामोर्तब झालं असून चंद्रकांत चौधरी हे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत. नगरपरिषद निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतरही माथेरानच्या राजकारणात प्रचंड सस्पेन्स कायम होता. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटामध्ये नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर आणि चंद्रकांत चौधरी यांच्यात रस्सीखेच सुरू होती. दोघेही या पदासाठी ठामपणे अडून बसले होते. तसंच काही जागांबाबत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातही मतभेद होते. त्यामुळं माथेरानच्या राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. मात्र काल रात्री उशिरा आमदार महेंद्र थोरवे माथेरानमध्ये दाखल झाले आणि त्यांनी हा तिढा सोडवण्यात यश मिळवलं. त्यांच्या मध्यस्थीनं मनोज खेडकर आणि चंद्रकांत चौधरी यांच्यात मनोमिलन घडून आलंय. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रकांत चौधरी यांची थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर मनोज खेडकर यांना माथेरान शिवसेना शहर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात येणार असल्याची चर्चा आहे. आज सकाळी आमदार महेंद्र थोरवे यांनी भाजपच्या नेत्यांशी चर्चा करत युतीवर शिक्कामोर्तब केलाय. अखेर युती निश्चित झाल्यानं आता माथेरानमध्ये निवडणुकीच्या राजकीय रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. नगराध्यक्षपदासाठी अजय सावंत विरुद्ध चंद्रकांत चौधरी असा थेट सामना पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी मल्हार पवार, माथेरान.